त्यांचा कार्यकर्ता ज्येष्ठ नेते आपले विलासराव जगतापसाहेब यांच्यावर खालच्या गोष्टीने टीका केल्या. ज्याने टीका करायला सांगितलं त्यांना मी आज माझ्या भाषेत सांगतो, तुझ्या जर बुडात एवढा दम असेल तर जगताप साहेबांवर टीका करताना आमच्या समोर येऊन कर. जगताप साहेब लास्टला किती की तर आमच्या तालुक्यातले आहेत, आमचे ज्येष्ठ नेते आहेत, आमचे आधार आहे ते. तू बोलायचं तिथं काही संबंध येत नाही. जेणेकरून असं खोटं नाटं उठवायचं, आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक नेत्यावर काय तर कुणाला खालच्या कार्यकर्त्याला सांगून टीका करायला लावायच्या, म्हणजे जेणेकरून आपल्या नेत्यांची इमेज कमी हो. आमच्या तालुक्यात आम्ही लास्टला एकच आहे. आम्ही आमच्या तालुक्यात काही ते बघू, बाहेर येऊन आमच्या तिथं लुडबुड करायची गरज नाही. आणि वेळ आलेली आहे आता आपण तालुका एकत्र होऊन एका ठिकाणी येऊन बाहेरच्याला दावायचं की काय आहे. एखाद्या गल्ली जरी बाहेरचं कुत्रं आलं तर सगळी कुत्री मिळून त्याला बाहेर हाकलतात. ती कुत्रं बी नाही. कोल्हा कसा असतोय, कोल्हा लबाड असतोय, तो तसा लबाड आहे. ज्या ठिकाणी ज्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊ देत खोटं बोलण्या.